rashtravadi काँग्रेसमधून ajit pawar यांचा हात सोडत आणि uddhav thackerey यांचा हात धरत संजोग वाघेरे शिवसेनेत सामील झाले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर असलेले संजोग वाघेरे हे uddhav thackerey यांच्याकडून खासदारकीचं तिकीट मिळेल ह्या आशेनं आले असावेत. पनवेल, karjat, उरण, मावळ, चिंचवड आणि पिंपरी या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होऊन मावळ लोकसभा मतदारसंघ तयार होतो. सर्वच मतदारसंघांवर महायुतीमधले उमेदवार हे आमदार आहेत. त्यामुळे स्वतःचं राजकीय पारडं जड करण्यासाठी संजोग वाघेरे यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्यासोबत गावोगावी जनसंपर्क साधत पायाला भिंगरी बांधून संजोग वाघेरे फिरत आहेत. संजोग वाघेरे यांना पाठबळ देता देता आणि लोकसभेचं काम करता करता नकळतपणे नितीन सावंत यांचा चेहरा जनतेच्या समोर येत आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकांसाठी नितीन सावंत यांचा प्रचार आतापासूनच सुरू झाल्याचं चित्र आहे. एकीकडे karjat Khalapur मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे सुधाकर घारे या महायुतीमधल्या नेत्यांचा राजकीय वाद दिवसेंदिवस वाढत आहे. पण सद्यस्थितीत वरिष्ठांच्या आदेशाने दोनही नेते संघर्ष कॉम्प्रोमाइज करून लोकसभा निवडणुकांमध्ये मग्न झालेले दिसत आहेत. ज्या वेळेला महायुतीमधले हे दोनही नेते आणि त्यांचे कार्यकर्ते आपापसातील संघर्षात मग्न होते, त्यावेळी नितीन सावंत मात्र ह्या राजकीय वादापासून प्रचंड दूर जात संजोग वाघेरे यांच्यासोबत लोकसभेचा जोरदार प्रचार करत होते. ढवळलेल्या राजकारणातून मार्ग काढत नितीन सावंत एक पाऊल पुढे टाकत आपल्या उमेदवाराचं काम करत जनसंपर्क वाढवत होते. महायुतीमधल्या नेत्यांच्या संघर्षात राजकीय पावले जोराने टाकावीत ह्या उद्देशानं नितीन सावंत यांनी शांतीत क्रांती करत एका राजकीय पावलाची मजल जास्त मारली, एवढं मात्र नक्की. तसंही 2009मध्ये पहिल्यांदा मावळ मतदारसंघाची निवडणूक झाल्यापासून ते आजपर्यंत शिवसेनेचं वर्चस्व मावळ मतदारसंघावर कायम आहे. पण आता शिवसेना विरुद्ध शिवसेना हीच मोठी लढत असल्यानं नक्की कोण बाजी मारतंय ते मात्र बघण्यासारखं असेल. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.